आजकाल गुगल पे आणि फोनपे यांचा वापर इतका सहजतेने होतोय की एखादा चहा घेतानाच्या व्यवहारापासून ते हजारोच्या खरेदीसाठी सुद्धा लोक त्याचा वापर करू लागले आहेत. UPI अर्थात युनिफाईड पेमेंट इंटरफेसमुळे तर कॅश कॅरी करण्याची सवय जवळपास इतिहास जमा झाली आहे. सगळीकडे अगदी चहाच्या टपरीपासून ते मोठ्या मॉलपर्यंत UPI स्कॅनरवर ठळकपणे दिसतो. एवढंच काय, घरातल्या कामवालीपासून ते मोठ्या उद्योगपतीपर्यंत सगळे या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने एकमेकांना पैसे पाठवतात. UPIने पैसे पाठवणे घेणे इतके सोपे केले की आता लोक कॅशला जवळपास विसरतच चालले आहेत. पण हा सगळा सोयीचा व्यवहार आता कदाचित बदलू शकतो, कारण UPI transaction अधिभार लावण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. कारण सर्वेक्षणानुसार UPI वापरण्यापैकी 75% लोकांनी सांगितले की जर या व्यवहारावर शुल्क लावलं तर ते UPI वापरणं सोडून देतील. आता या चर्चेमुळे खळबळ माजणं साहजिक आहे, कारण UPI ही अशी सोय बनली आहे की लोक अगदी सहजतेने याचा वापर करत आहेत. तर चला सविस्तरपणे समजून घेऊया की हे शुल्क नेमकं काय आहे, का लावलं जाते आणि त्याचा आपल्यावर काय परिणाम होऊ शकतो. लोकल सर्कल्स या संस्थेने घेतलेल्या सर्वेक्षणात 42,000 लोकांचा सहभाग होता, ज्यात 75% लोकांनी म्हटलं की UPI व्यवहारावर जर शुल्क लागू केलं तर ते UPIचा वापर करणे बंद करतील. या सर्वेक्षणात एकूणच भारतभरातून लोकांचं मत विचारलं गेलं आणि त्यातील 63% पुरुष आणि 37% महिला होत्या. एकीकडे फिनटेक कंपन्या आणि बँका UPIवर मर्चंट डिस्काउंट रेट MDR म्हणजे शुल्क लावण्याची मागणी करतायत, तर दुसरीकडे UPI वापरणाऱ्या लोकांना या प्रकरणी चिंता आहे. आता सवाल येतो की याचा परिणाम काय होणार? UPI म्हणजे डिजिटल व्यवहाराची क्रांती. 2016मध्ये सुरू झालेली ही प्रणाली आता भारतीय डिजिटल पेमेंटच्या पाठीचा कणा बनली आहे. यामुळे अगदी काही सेकंदामध्ये हजारो रुपये सहजपणे ट्रान्सफर करता येतात. बँक खातं, IFSC code किंवा कार्ड क्रमांक लक्षात ठेवायची गरज नाही. एकदा बँक अकाउंट लिंक केलं की फक्त UPI pin टाकून पैसे ट्रान्सफर करता येतात. यामुळे सगळे व्यवहार आता फास्ट, सोपे आणि सुरक्षित झाले आहेत. मात्र हे सगळं सोपं असताना आता UPIवर कर लावण्याची योजना पुढे येते. या कराला MDR merchant discount rate म्हणतात आणि त्याचं स्वरूप काहीसं असं असू शकतं. जर एखादा दुकानदार आपल्या ग्राहकावर UPIच्या माध्यमातून पैसे घेतो तर त्या व्यवहारावर शुल्क लागू केलं जाईल. काही वर्षापूर्वी कार्ड पेमेंटवर सुद्धा अशाच प्रकारचं शुल्क लावलं जायचं आणि तेवढं शुल्क आता UPI सुद्धा लागू करू शकतं. आणि आता जर UPIवर शुल्क लागू झालं तर काय होईल? अनेकजण तर कॅश वापरण्याकडे वळतील किंवा कार्ड व्यवहार सुरू करतील. मात्र हे शुल्क केवळ व्यापाऱ्यावर असलं तरी त्याचा ताण शेवटी ग्राहकावर येईल हे नक्की. दुकान किंवा रेस्टॉरंट्स आपली किंमत वाढवून ते पैसे ग्राहकांकडून वसूल करू शकतात. देशभरात UPIची वाढ प्रचंड वेगाने होताना दिसते. मार्च 2024मध्ये UPI व्यवहाराचा एकूण व्हॉल्यूम 131 बिलियनपेक्षा अधिक होता. म्हणजेच मागील वर्षातल्या तुलनेत यावर्षी व्यवहारामध्ये 57% वाढ झाली आहे. भारतीय इकॉनॉमीमध्ये डिजिटल पेमेंटचा वाटा वाढत चालला आहे आणि आता भारतापलीकडेही 7 देशांमध्ये UPIचा वापर होत आहे. UAE, Singapore, Nepal, Sri Lanka, Bhutan, Mauritius आणि फ्रान्स हे देश UPIचा लाभ घेत आहेत. तर UPIवर कर लावल्याने व्यवहारांना काय बाधा येईल? सर्वसामान्यांमध्ये असलेल्या या प्रश्नाचं उत्तर वेळ देईल. पण एक गोष्ट नक्की, डिजिटल व्यवहाराचा वापर कमी होईल आणि लोक कॅश कॅरी करण्याकडे पुन्हा वळतील. आर्थिक दृष्टिकोनातून कॅश आणि कार्ड व्यवहार परत वाढतील, परंतु याचा एकंदर परिणाम पाहणं महत्त्वाचं ठरेल.